सदर बाझार पोलीस ठाणे अंतर्गत फिर्यादी हरुण जलाल साफकरकम, वय 74, व्यवसाय सेवानिवृत्त शिक्षक, राहणार विद्यानगर, दक्षिण सदर बाजार, सोलापूर हे परगावी गेले असता 22 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता ते दिनांक 23 एप्रिल पहाटे 3:30च्या दरम्यान अज्ञात चोरट्याने राहत्या घराचा दरवाजा उचकटून बंद घरात प्रवेश करत बेडरूममधील कपाटातील सुमारे 2.75 लाख रुपयाची रक्कम आणि 80 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली होती. दरम्यान सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार तसेच गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सूचना केल्यास सदर बाझार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, पोलीस नाईक सागर सरतापे आणि इतर अंमलदारांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता सदरच्या आरोपींचा शोध घेण्यासाठी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता सिद्धार्थ चौकात आरोपी रोहित लक्ष्मण बाबावाले, विशाल रमेश बाबावाले पळून जाऊ लागले असता पाठलाग करून त्यांना पकडण्यात आले. त्यांच्याकडून माहिती घेतली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याचे कबूल केले. यानंतर रोहित बाबावाले वय 25 राहणार बापूजीनगर, विशाल बाबावाले वय 27 राहणार बापूजीनगर यांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करत एक तासात घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला. दरम्यान सदरची कामगिरी पोलीस आयुक्त राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, police Naik Sagar Sartape, police head constable Audumbar Atole, Santosh More, police constable Shahjahan Mulani, Rajesh Chavan, police Naik Laxmikant Phutane, Mallu Birajdar, Sagar Gund, Somnath Survase, Abrar Dindore, Hanumant Pujari, महिला पोलीस कॉन्स्टेबल शोभा कुंभार, चालक नंदू भटकर, लक्ष्मण राठोड, इरफान नदाफ यांनी पार पाडली.